नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बरमुडा फाटला.
नमस्कार, बातमी आहे मुळशी तालुक्यातील बावधन खुर्द येथील. आपल्याला या ठिकाणी दिसतंय की बावधन खुर्द या ठिकाणी सुरू असलेलं हे खोदकाम आणि या ठिकाणी सुरू असलेलं हे बांधकाम बांधकाम आणि खोदकाम हे अधिकृत की अनधिकृत अशा पद्धतीचा सवाल बावधन गावातील ग्रामस्थांना पडलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं वृक्षतोड खोदकाम या ठिकाणी बांध बावधन गावचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. असे सोशल मीडियावरती होणारी ही पोस्ट आणि या पोस्टच्या माध्यमातून माय मराठी चॅनलशी साधलेला ग्रामस्थांनी संपर्क.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.